सेंटर फॉर रेनेसा या संस्थेचा उद्घाटन आणि महाराष्ट्रातून वेगवेगळ्या जिल्ह्यातून वेगवेगळ्या विभागातून आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं मी पहिल्यांदा स्वागत करतो खरंतर आपल्याला माहिती आहे सेंटर फॉर रेनेसा हे जे केंद्र आहे हे केंद्र आज जरी त्याला मूर्त स्वरूप आलं असलं तरी त्याच्या पाठीमाग एक मोठा इतिहास आहे आणि त्या इतिहासातून ज्या काही कार्यकर्त्यांनी स्वतःला अतिशय परिश्रमपूर्वक मेहनत घेऊन हे सेंटर उभा करण्यासाठी जे काय मेहनत घेतली आहे त्या मेहनतीतून हे सेंटर उभा राहिलेलं आहे खर तर याची सुरुवात आणि याचा जे मूळ आहे ते मूळ वीस वर्षाच्या पाठीमागच्या बाजू पाठीमाग आहे जेव्हा गुजरातमध्ये नरसंहार चालू होता धर्माच्या नावाखाली माणसं मारली जात होती स्त्रियांच्यावर अनोनीत अत्याचार केले जात होते आणि अशा काळामध्ये गुजरात ही एक प्रयोगभूमी त्यांनी बनवली होती आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातले काही मंडळी या, या महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे या महाराष्ट्रामध्ये गुजरात होऊ देणार नाही अशा पद्धतीची एक भूमिका घेऊन काही मंडळी एकत्र आली आणि त्यातून हिंदी हिंदोस्ता आम्हाला या चळवळीचा जन्म झाला महात्मा फुलेंच्या घरासमोर एक एल्गार केला की आम्ही महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये गुजरात होऊ देणार नाही अशी भूमिका घेऊन इंडिया हिंदुस्ता आम्हाला ही चळवळ उभी राहिली तर ही चळवळ केवळ काहीतरी हिंदू मुस्लिम प्रश्नावर काम करण्यासाठी नाही हिंदू मुस्लिम नाव घेण्याची हिंमत गेल्या काही दशकात कुठल्याही संस्थेनं ना। केलेली नाही फार जबाबदारी आहे रेनेस हे नाव घेणं ही काही सुधी गोष्ट नाही कारण रेनेसाचा काळ जो आठवला चौदा जा। ते सतरावा शतक हे युरोपमध्ये काय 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 घडत होत आणि सगळ्या प्रस्थापित कल्पनांना सुरुंग लावणार साहित्य शास्त्र नाट्य चित्रकला असं समाजाचं क्षेत्र नाही ज्याच्यामध्ये प्रचंड असं एकही क्षेत्र एक वगळता येणार नाही असा जो काळ आहे त्या काळाला रेनेसांस असं म्हणतात मत पुढाकार घेऊन दाखवले आहे समाजाला संख्ये समाजाने कोप ढकलण्याचं बिडा उचललेला म्हणजे तर म्हणतो की हा ऑफेन्स इज द डिफेन्स म्हणतात तसं वैचारिक लढाईच वैचारिक लढाईच करण्याची मोठी जबाबदारी तुमच्या संस्थे इथल्या संस्थेनं रेस हे नाव ना रे ना ना घेऊन स्वतःच्या आणि त्याला जितक्या ठिकाण म्हणजे नंदुरबार इतकं ला महाराष्ट्राचं मा, महा वरचं टोक पासून इथपर्यंत येणं कर्नाटकातून इतके कष्ट घेऊन लोक आणि हे सगळे वेगवेगळ्या असे सगळे कार्य आहेत चळवळीचे प्रतिक असे सगळे लोक आहेत ते आपण आप एका इतिहासाच्या एकदा आपल्या सगळ्यांना याची कल्पना आहे की विचार लागतो संशोधन लागतं प्रयोग करावे लागतात म्हणजे ही प्राथमिक गरज आहे याच्या विना पुढे सरकणं बऱ्यापैकी कठीण असतं पण ते प्रत्यक्षात आणण्यासाठी ते राबवण्यासाठी कार्यकर्ते लागतात आणि ते कार्यकर्ते नुसतेच तो विचार घेऊन लोकांच्या मध्ये जाणारे एवढ्या पुरतं ते मर्यादित असतात खर तर अशा अनेक कार्यकर्ते असतात तर ते असतात म्हणून चळवळ चालते ते असतात म्हणून निर्मिती होते पण ते प्रत्यक्षामध्ये कधी कुठं दिसत नाही ते नेहमी पडद्यामध्ये राहतात आणि त्यांचे श्रम मला तर स्वतःला लाज वाटते नेहमी की ज्या पद्धतीनं त्यांची कमिटमेंट आहे आणि त्यांनी श्रम केलेले आहेत आणि काही अपेक्षा ठेवलेली आणि नाव आमच्यासारख्या लोकांचं होतं जे बोलणारे आहेत जे लिहिणारे त्यामुळं मी इथं या, या शेवटच्या टप्प्यामध्ये हे जे तुम्हाला दिसायला लागले काय इतक्या अडचणी होत्या कामगारांच्या जरासा आठवळ असल्यामुळं पण हा कार्यक्रम म्हटल्यानंतर गेले आठ दिवस ज्या पद्धतीने सहकार्याने ते कष्ट घेतले म्हणजे ते सकाळी रोज आठ वाजता यायचे आणि संध्याकाळी दहा अकरा बारा एक वाजता सुद्धा परत जायचे आणि काय काम केलं नाही म्हणजे ती यादी नाही आहे असं नाही बशीर पठाण पुढं असतील तर प्लीज काय काढलाय त्यांचा काय कळत नाही तो इतिहासात आणि ती शब्द शब्दाची उत्पत्ती भीती ते अवघड होते माझ्या दृष्टीने सरळ आहे समाज परिवर्तन म्हणून लोकांना जे काय आहे आणि शिक्षण ही फार कुशील गोष्ट आहे शिक्षण मध्ये शाळेमध्ये पण चार विषय विषय मी असं म्हणत नाही ते जीवन शिक्षण पण म्हणू शकता त्यामध्ये काय येत नाही असं नाही सगळं आहे तर त्या शिक्षणामध्ये सुद्धा एक मूलभूत परिवर्तन यायला पाहिजे त्यामुळं समाज बदलाचं आणि शैक्षणिक अशा एक परिवर्तनाचं जिथं काम चालेल अशी ती प्रयोगशाळा आहे दॅट्स ऑल आणि त्याचं नाव रेण्यास आहे सिंपल बाकी त्याचं काय पण असेल आम्हाला माहित आहे आम्ही असं ते समजतो असं सांगायचं तर तसा हा एक प्रयत्न आहे आणि त्याची एक पार्श्वभूमी मी फक्त सांगतो आणि थांबतो की संपतने ज्याचा उल्लेख केला की दहा वर्ष आम्ही सरकारशी लढलोय दहा वर्ष सतत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री प्रिन्सिपल सेक्रेटरी सेक्रेटरी कलेक्टर कोण राहिला नाही कित्येक चर्चा कित्येक लढे मुंबईमधली आंदोलनं हजारीने माणसं मोबाईलाईज झाली आणि आम्ही म्हणत होतो की सरकारची प्रायमरी जबाबदारी आहे की एक अल्पसंख्याक घटक म्हणून त्यांच्या जे काय शैक्षणिक आणि तोप मागासले पण आहे त्यासाठी काहीतरी ते पॉलिसी पाहिजे काहीतरी अभ्यास पाहिजे तेवढी करा तुम्ही आणि म्हणून त्याचा ड्राफ्ट पण आम्हीच लिहिला होता तो आम्ही आमच्या येत अशा नावाने तो प्रिंट पण झालेला आहे पण दहा वर्षानंतर मला निराशा आली मग तो रिपोर्ट आला पाशेपाना त्या पण घडलं काहीच नाही सरकारनं जे करायला पाहिजे होत अपेक्षित होत पण सरकारनं केलेलं नाही किंवा सरकार करेल अशी अपेक्षा दिसत नाही त्याचं प्रतीक काय असेल तर रेनेसा दुसरं असं संपदने तुम्हाला सांगितलेलं आहे काही लोक जे उशीर आले त्यांच्या माहितीसाठी सांगतो की इथे जी चर्चा होणार आहे अनेक विषय आहेत महाराष्ट्रामध्ये सामाजिक स्तरावरती वैचारिक प्रश्न आहेत आरोग्यामधले शिक्षणामधले पर्यावरणामधले शेती ऊर्जा स्किल बिल्डिंग स्त्रियांच्या एम्पॉवरमेंटचा प्रश्न खूप प्रश्न आहेत आणि खर तर आम्ही समग्र परिवर्तनाबद्दल समग्र बदलाबद्दल बतल बोलत असल्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला महत्वाच्या वाटतात त्यामुळे या सगळ्या महाराष्ट्रामध्ये काय चाललेलं आहे नेमकं त्याच्यामध्ये काय संकट आहे किंवा काय आपण अचीव्ह केलेलं आहे त्याच्यामध्ये हे सगळ्यांना कळावं आणि त्यानिमित्तानं आपण एकमेकांची ओळख करावी बोलावं वगैरे ते सगळं त्यांनी सांगितलेलं आहे म्हणून त्यांना निमंत्रित करायचा प्रयत्न केला आम्ही आता जिथे लोक आलेले आहेत त्याच्या चार पट लोकांनी आम्हाला म्हटलेलं आहे की दिस इज वंडरफुल आयडिया आम्ही त्याच्यामध्ये दे आहोत हा कार्यक्रम आता डिवाईड असा झाला की आजच बेळगाव मध्ये इथं प्रोग्रेसिव्ह रायटर्स असोसिएशनने कार्यक्रम ठेवलेला आहे दिल्लीला तर साहित्य संमेलन आहे पत्रकार क्षेत्रातले अनेक भाषे माणसे डिवाईड झाले पण त्याने आम्हाला सांगितलेलं आहे की आज जरी शक्य नसलं तर आम्ही आहोत आणि हे आपल्याला पुढं न्यायचं आहे त्यामुळे आज जे लोक आले ते फक्त इनिशिएट करायला लागले